शिक्षक जागा होतो, कारण आमचा शिक्षक सहन करणारा प्राणी आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारा शिपायापासून ते संस्था चालकापर्यंत जे घडतंय ते बघत बसणारा आणि शांत प्रतिसाद देणारा हा शिक्षक हा अतिशय सत्वशील असा प्राणी असल्यामुळं सगळ्यात जास्त अन्याय या असणाऱ्या आमच्या खाजगी शिक्षण संस्थेवरती या ठिकाणी शासन करताय. बाहेरच्या कुणी असं समजू नये की आम्ही कुणाची सुपारी घेऊन आलोय, आम्ही कुणाचं तर कौतुक करायला आलोय. आम्ही यासाठी आलोय या शिक्षण क्षेत्रावरती घाला घालणाऱ्या, मग कुठला शरद पवारापासून ते मोदीपर्यंत असेल, उद्धव ठाकरे पासून ते एकनाथ शिंदे पर्यंत असेल, सुप्रियाताई पासून ते आमच्या अजितदादापर्यंत असेल, या सगळ्यांना झोडपून काढायची ताकद मास्तर मध्ये आहे, त्याने लक्षात ठेवलं. या ठिकाणी विनोबा भावे ज्या व्यक्तीने या देशाला दिशा दिली, या देशाला संदेश दिला, त्या विनोबा भावेंना शेवटच्या क्षणाला मरणावस्थेवरती असताना पत्रकार बंधूंनी प्रश्न केला, पत्रकार बंधूंनी त्यांना प्रश्न केला की बाबूजी, या देशामध्ये इतके अराजकता मांडले, या देशामध्ये आता काय होतंय ती कळत नाही, याला काय पर्याय आहे का? त्यावेळी जीव संपवताना, अज्ञान त्या ठिकाणी देहावसान होताना विनोबा भावेंनी शेवटचा शब्द उच्चारला, जोपर्यंत या देशामध्ये आणि जगामध्ये शिक्षक नावाचा प्राणी जिवंत आहे तोपर्यंत या देशाला काही होणार नाही. हे एवढं पवित्र हे असताना आज आम्हाला पंचवीस पंचवीस वर्ष पगाराविना आमचा बंधू आणि भगिनी कामावरती आहेत. त्या बंधू भगिनींना आता अनुदान दिलं, दोन हजार सोळा पासून अनुदान मंजूर केलं, आता चाळीस आणि साठ वर आलं. आमची मागणी आहे त्यांना शंभर टक्के उद्या जाहीर करा, आम्हाला त्या ठिकाणी तुमचा अभिमान वाटेल. ज्यांना अनुदान मिळालं त्या लोकांना शालार्थ देण्यासाठी आज आमच्या इथं बसलेले हजारो शिक्षक पुण्याला आणि या ठिकाणी असणाऱ्या शिक्षणाधिकारी ऑफिसला हेलपाटे घालतायत. त्यांचं त्या ठिकाणी रजिस्टर घाळ झालंय, त्यांचं घाळ झालेलं रजिस्टर आमच्या शाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकाच्या डोंबलावरती आदळून त्याचा त्या ठिकाणी शालार्थ थांबवला जातोय. हा आमच्यावरती होणारा अन्याय.
त्यांनी स्लो पॉयझन द्यायला चालू केलंय. स्लो पॉयझन एकदम जर तुम्हाला गोळ्या दिल्या आणि तुम्ही सगळेच एका वेळे मेला तर हाहाकार माजेल, या ठिकाणी मोठा गोंधळ होईल. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी तुम्हाला थोडं थोडं औषध दिलंय. पहिल्यांदा त्यांनी काय केलं, शिक्षकेतर कर्मचारी मारून टाकले, त्यांना घ्यायचंच नाही असं ठरवलं, आकृतीबंध तयार केला. त्यानंतर शिक्षक आले, शिक्षकांनाही त्या ठिकाणी अतिरिक्त करण्याचा डाव रचला, हजारो शिक्षक अतिरिक्त झाले. त्यानंतर आता पंधरा मार्चचा जी आर मध्ये मुख्याध्यापकाला अतिरिक्त करायचा कयास काढला. म्हणजे कसं तुम्ही लाईन बघा, अतिशय डोकं चालवून अतिशय बौद्धिकतेनं शिपायापासून शिक्षकापर्यंत संपला पाहिजे. त्यानंतर पुन्हा शिक्षण संस्था चालक, त्या शिक्षण संस्था चालकांचे अधिकार काढून घेतले, नेमणुकीचे अधिकार काढून घेतले. आम्हाला त्यांचे अधिकार काढून घेतले म्हणून काही सोय सुतक नाही, परंतु त्या असणाऱ्या संस्था चालकाच्या शाळा आज शिक्षकाविना आहेत. तुम्ही पोर्टल चालू केलं, दोन हजार सतराला पोर्टल सुरू केलं, आजपर्यंत एकही शिक्षक त्या पोर्टल मधून भरला गेला नाही. काय केलं तुम्ही? आमच्या संस्था चालक पैसे घेतात म्हणून त्यांना बंदी केली आणि तुम्ही नेमायला लागला. आता पुण्यातून आणि मुंबईतून पैसे घेऊनच पोर्टलमध्ये शिक्षक येत आहेत. म्हणजे शिक्षण संस्था चालकांना मी म्हणतो दहा रुपये घेतला असतील तर पाच रुपये तर शाळेला खर्चले असतील. त्या अधिकाऱ्याने घेतलेले पैसे त्याच्या घरी जाणार आहेत, त्याच्या बापाच्या लेकराबाळाच्या मड्यावरती जाणार आहेत, आमच्या त्या संस्थेला काय उपयोग होणार नाही. आणि म्हणून आम्हाला वेतनेतर अनुदान तुम्ही सात सातव्या आयोगाप्रमाणे दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. तानाजीनं सांगितलं, आमच्या गुरुनाथ वांगीकरनं सांगितलं की आम्हाला काय यात पैशाची एक सुद्धा मागणी केली किंवा आमची कुणाची मागणी नाही, माझी तर नाहीच, मी सहा दहा वर्ष झालं सेवानिवृत्त होतो, त्यामुळे मला तर काहीच लागणार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधील बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना, गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून घटनेमध्ये दुरुस्ती केली. त्या ठिकाणी चौदा वर्षापर्यंत असणाऱ्या मुलाला मोफत शिक्षणाची सोय केली. याचा चक्का चुराडा करायसाठी आणि बाहेरल्या अंगानं या शाळा बंद पाडून या ठिकाणी जास्तीत जास्त स्वयं अर्थसहाय्यित शाळांना मान्यता दररोज दररोज एक हजार शाळांना मान्यता दिली जाते. आजपर्यंत पस्तीस हजार शाळांना मान्यता दिली, तुम्हाला मुलं मिळणारच नाहीत अशा प्रकारची सोय केली. याकडे आपण प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. अरे मित्रांनो, तुम्ही ग्रॅज्युएट माणसं आहे, एम ए बी एड झालेली माणसं आहे, तुम्ही जर काल बघितलं असेल.